HT News India, सच के साथ।
वसमत येथे विविध मागण्यांसाठी धनगर समाजातर्फे रास्ता रोको आंदोलन. 23 सप्टेंबर रोजी वसमत येथील जिंतूर फाटा टी पॉइंट येथे विविध मागण्यांसाठी धनगर समाज बांधवांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे धनगर जमात महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्या मेंढपाळ आणि पशुपालक म्हणून कार्यरत आहे. 1956 साली अनुसूचित जमातीच्या यादीत धनगड नावाची जमात दाखल करण्यात आली, ज्यामुळे धनगर जमात गेल्या 68 वर्षांपासून त्यांच्या संवैधानिक हक्कांपासून वंचित राहिलाय. धनगड नावाची जमात अस्तित्वात नसतानाही ही चूक घडली आहे. महाराष्ट्र सरकारने मुंबई उच्च न्यायालयात 3 वेळा स्पष्ट केले आहे की धनगड जमात अस्तित्वात नाही, मात्र धनगर जमात अस्तित्वात आहे. त्यामुळे धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्याकरता शासनाने त्वरित शासन निर्णय काढणे आवश्यक आहे. धनगड नावाची जमात 1956 मध्ये आणि त्याआधीही महाराष्ट्रात अस्तित्वात नव्हती, परंतु धनगर जमात अस्तित्वात होती आणि आहे. त्यामुळे धनगडच्या जागी धनगर जमातीला अनुसूचित जमात म्हणून मान्यता देणे संविधानाच्या कलम 342(1) नुसार आवश्यक आहे. पंढरपूर आणि लातूर येथे मागील दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत अत्यंत चिंताजनक असून महाराष्ट्रातील धनगर जमात बांधवांच्या भावना तीव्र आहेत. पंढरपूर येथील आंदोलनादरम्यान 3 व्यक्तींनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. 15 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री महोदयांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी शासन निर्णय काढण्याचे आश्वासन दिले होते. आतापर्यंत अनेक सरकारांनी धनगर जमातीची केवळ समित्या, अहवाल आणि अभ्यास करून बऱ्याच वेळा दिशाभूल केली असल्याने जमातीमध्ये अजूनही सरकार केवळ दिखावा अथवा वेळकाढूपणा तर करत नाही ना, अशा भावना येऊ लागल्या आहेत. तरी महाराष्ट्र शासनाने गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर कारवाई करून शासन निर्णय जारी करावा असे आपल्या पत्राद्वारे कळवावे. धनगर जमातीच्या सहनशीलतेचा अंत न पाहता तातडीने आवश्यक निर्णय घेऊन सर्व मागण्या मान्य कराव्या असे निवेदनात नमूद केले आहे. रास्ता रोको कार्यक्रम संपल्यानंतर तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी वसमत ग्रामीण पोलिसांकडून चोख बंदोबस्त करण्यात आला होता. प्रतिनिधी अशोक इंगोले, हिंगोली.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.